चला आज बघूया कलांचूचे रोपे कसे वाढवायचे आणि खराब न होऊ देण्यासाठी काय करायचं. बघा आता हे कलांचूचं हे नवीन झाड आणलेलं आहे. तसं बघितलं तर माझ्याकडे कलांचूचे बरेच रंगाचे रोपे मागच्या वर्षी मी घेतलेले होते आणि काही आधीच होते 2 वर्षापूर्वीचे. पण एकाच झाडापासून झाडं कसे वाढवायचे ते सुद्धा तुम्हाला आता मी सांगते. बघा आता ह्या कलांचूचे पानं जरा खूप मोठे मोठे आहे. जर आपण हे पानंसुद्धा लावू शकतो, याच्यापासून नवीन रोपे तयार होते. पण या पानापासून रोप तयार व्हायला बराचसा वेळ असा लागते. आणि तुम्हाला जर लवकर रोपे पाहिजे असेल तर याची छोटी छोटी कटिंग जी असते, छोटे छोटे फांद्या आलेल्या त्या आपण लावू शकतो. पण मी आता हे पानंसुद्धा लावून घेणार आहे. जे राहिले ते राहिले, कारण आता कलांचूला परत तयार करण्यासाठी, फुलं येण्यासाठी बराचसा वेळ आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे मी पानंसुद्धा लावते. आणि दुसरं म्हणजे हे रोपं आहे ना, तुम्ही पावसात ठेवू नका. पावसात ठेवल्यामुळे कलांचू खराब होते, कारण कलांचूच्या पानामध्येच पाणी भरलेलं आहे. ज्या झाडांच्या पानामध्ये पाणी असते किंवा असं दंडेमध्ये पाणी असते ते झाडं आहे ना जास्त पावसात ठेवल्याने खराब होते. पण कलांचू तर लवकर खराब होते. तुम्ही जर सारखं पावसात त्याला ठेवाल ना तर रोपे काळी पडून सडायला लागतात. बघा अशी छोटीच्या छोटी कटिंग तुम्ही लावू शकता. आपल्या सीझन येईपर्यंत भरपूर आपले प्लांट तयार होईल. आणि माझ्याकडे भरपूर प्लांट तयार झालेले आहे मागच्या वर्षीचे, पण हा रंग मला नवीन वाटला म्हणून मी आणला त्या दिवशी नर्सरीमध्ये गेली होती तर. आणि अजून कुंड्यासुद्धा घ्यावं लागेल मला बहुतेक, कारण भरपूर याचे रोपे तयार होतात आणि आपण ते अशा पद्धतीने वाढवू शकतो. आणि मी बघा आता हे रोपं आहे ना, सगळे पानंसुद्धा मला टाकून द्यायचं मन होत नाही आहे म्हणून काढत आहे. पहिले मी पानं आणि छोटे छोटे फांद्याच लावायला गेली, पण हे रोपं मला समजले की हे प्लांट मला आहे ना यावर्षी थोडं महाग असं वाटलं. म्हणजे मागच्या वेळेस मी 120 130ला एक झाड असं आणले होते, पण हे हेल्दी खूप होतं, त्याच्यामुळं हे मला 200 रुपयाला प्लांट मिळालं. पण तुम्ही याच्यात बघू शकता की याच्यात 3 प्लांट आलेले आणि ते पण हेल्दी आहे. पहिले तर मी रोपेच काढायला लागले, पण नंतर मी हे प्लांटसुद्धा काढले आणि याला वेगवेगळ्या कुंड्या दिल्यामुळे काय होते, हे आपल्याकडे जास्त रोपे तयार होणार आहे जेव्हा हा आपल्या रोप फुलण्याची वेळ येतील तर. मग बघा आता खराब झालेले पानं वगैरे याचे काढत राहायचे. पावसात जर तुमचे रोपे खराब झाले असेल किंवा काळे होत असेल, त्याची छोटी छोटी कटिंग अशी छोटी छोटी जरी लावली ना तरी त्याचे रोपे तयार होतात. रोपे लावत राहायचे, वाढवत राहायचे कोणत्याही झाडाचं, कारण एखादं झाड खराब झालं ना तरी आपल्याकडे त्याचे रोपे तयार असतात. मग आपल्याला त्याच्याबद्दल वाईट वाटत नाही, कारण आपण पैसे खर्च करून झाडं आणतो किंवा कटिंग लावतो मेहनत करून, मग ते खराब झाले. बघा बाकीच्या कुंड्यासुद्धा हे पानं खोचून ठेवून राहिले, जे येतील ते येतील म्हटलं रोपं, पण वाया नाही जाऊ देत आहेत. कारण एका बागकाम करणाऱ्यांना आहे ना ह्या झाडांचं खूप जास्त महत्त्व असते. तो कोणतेच झाडं असे वाया घालवत नाही, कितीही झाडं असू द्या बागमध्ये आपल्या त्या गोष्टीचे, पण ते जेव्हा रोपे निघतात ना किंवा नवीन नवीन लावायची वेळ येते ना, किंवा आपण कटिंग करत राहतो झाडाची, तेव्हाही तो इकडे तिकडे न टाकता त्याचे रोपे वाढवत राहते. कधी कधी कोणाला अचानक आपल्या घरी कोणी आलं मागितलं तर ते तयार झालेलं रोप आपण देऊ शकतो कोणालाही.
घरी पण जास्त रोपे असले ना, ते फुललेले फुलं बघून खूप छान वाटते. कितीही कुंड्या वाढल्या तरी पण ते काम मात्र चालूच राहते. आता मी परत याच्यासाठी असं वाटून राहिलं की अजून काही कुंड्या घेऊन घ्यावं, पण कुंड्या इतक्या वाढत आहे ना, दरवर्षी काही ना काही काही ना काही घेणं चालू राहते, रोपे वाढत राहते. बघा याच्यामधले मी दोन प्लांट काढते, एक राहू देते. पहिले एकच काढायचा विचार केला, पण नंतर अजून मन बदललं आणि बघा दोन काढले मी नंतर आणि एक प्लांट याच्यात राहू दिला मग, कारण हे मोठे मोठे हेल्दी होते ना. आणि पानं बघा आजूबाजूच्या कुंड्यासुद्धा लावले. याला आहे ना अशी विशेष माती, फक्त रेतीली माती पाहिजे. आणि कोणत्याही याच्यात बघा हे सर्व कटिंग आणि पानं आणि वरचा भागसुद्धा लावला तोडलेला, कारण फुलं होते ना तेही तोडायचं मन होत नाही. एकच रोप ठेवलं आणि हे दोन काढले. आणि बघा आता एक कुंडी मी खाली करणार आहे. हे सगळे आपल्या आधीचे रोपे तयार झालेले. बघा जे पावसात नाही ते बघा किती हेल्दी रोपे तयार झालेले आहे व्यवस्थित. मागे याचा व्हिडिओ टाकला होता मी. तुम्ही पण कटिंग लावू शकता, पूर्ण रोप काढायची गरज नाही पडत याची. आणि बघा या पद्धतीने आता मी हे याच्यातले रोपे याच्यात करू राहिले. हे काम तर चालूच असते, याच्यातले त्याच्यात लावा, त्याच्यातले याच्यात करा. आणि बघा किती लवकर याला रोपसुद्धा येऊ शकतात. आणि हे कुंडी खाली केली, याच्यामध्ये बघा हे रोपे मी लावलेले आहे, आता काढलेले. याच्यामध्ये एकच लावलं आणि एक छोट्या कुंडीत एक लावेल. काही दिवसांनी परत कुंड्या घेईल. आजचा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हाला माहिती पाहिजे असेल ते पण सांगा. आणि थोडीशी कीड पडली असेल तर नीम ऑइल वगैरे आपण स्प्रे करू शकतो. अशी होती आजची माहिती. धन्यवाद सर्वांचे. बागकाम.